बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर मी अं, मागच्या व्हिडिओमध्ये अर्धा दाखवलं होतं. अर्धा दाखवलं म्हणजे कसं, चार दिवसाचा अं, जत्रा असते ना, मग ती पहिल्या दिवशी तुम्हाला दाखवलं मी. चौथ्या दिवशी म्हणजेच पौर्णिमा दिवशी ना इथं जरा भारी असते. प्रत्येक गावामध्ये माहिती आहे ना, जत्रेमध्ये काय ना काय विषय असते. काय काय जत्रेमध्ये बाया असते त्या, काय काय ठिकाणी बैलांच्या शर्यती असते त्या. तर ही जी गाव आहे धामणगाव, या धामणगावमध्ये काला असते शेवटच्या दिवशी. ती काला काय असते तुम्ही ती व्हिडिओ पूर्ण बघा, मग तुम्हाला कळेल ती काला काय आहे ती. चला, कसा असायचा काला?
काला म्हणजे हे सब जाऊन माणसं सोडणार.
हां, कशा ना काय काय असते ती शेतामध्ये काय?
हां. शेतामध्ये काय असतं ती भोपळं ब लावलेलं भोपळं सगळं फुटलं होतं.
हां
तो का काढा एक बाईच्या मूर्तीत गेला.
हां,
गेल्यावर ती बाईनं सगळ्या गावात केलं.
काय म्हणली?
ती बाई म्हणली बिचारी त्याला मोती निघालं म्हणली ते.
हां
खरं खरं म्हणलं मोती निघालं.
हां.
आता खाली तेव्हा मी बघितलं लहानपणी.
आणि ते अं, शेतात काय खराब होत ना काय शेत, एवढी सगळी माणसं शेतात बसल्यावर?
हो, झालं झालं खराब.
हां
त्यानं दुरणं केली ती पाखराला पाणी प्यायला.
हां.
पा पाखरू पा शेतावरून जायचंच नाही.
हम्म.
हा, असं दूर.
नवा मी काय म्हणतोय, आता जेव्हा ती सगळी माणसं एवढी सगळी इथं बसलेली असते, ती बैलगाडी फिरते, ती खराब होत नाही काय?
हां, बैलगाडी नाही होत, खराबच होत नाही.
कसं काय खराब होत नाही? कसं काय?
काही भानगडी त्याचं त्याचं माहिती ते त्यांनाच माहिती.
देवाचं आहे काय?
हा देवात ती जे शेतीच होती त्या त्या नावानं ती दहा एकर.
दहा एकर त्यासाठी दिली काय काल्यासाठी?
हां हां, ह्या बोधले मला महाराजांनी दिले पुन्हा.
होय.
हा.
मग ती शेती कोणाची, बोधले महाराजाची आहे काय?
मग तिथं आता दुसरं नाही तिथं.
हां
काल्याशिवाय मनुष्य जात नाही.
हां.
शेत काळं भंगार राहणार सारखं.
हम्म, काळं भंगार आहे शेत.
हा, त्याची ती रटवाच होता त्याचा. ते प पुतण्या पण त्यांचा पुन्हा आला कालेवाला.
हां.
मग ते आला पाखराला प्यायची म्हणला आनंद झाला म्हणला दिवस.
हम्म.
मग तेव्हापासून काला चालू झाला. तेव्हा आम्ही लहान होतो.
पोरं पोरं गेलेलो असो तेव्हा काय
ती काला काय काय असतं काल्यामध्ये?
काय ते नुसते दही अंडीची त्यावेळी असते.
दहीहंडीसारखं असतं काय?
त्या नुसती टच मारायची एक मोगा, पाच मोग मारायची.
हां.
हा,
आणि त्या काल्याच्या आतमध्ये काय काय असतंय? ज्वारी.
काल्यामध्ये सगळंच ज्वारी, सगळंच धान्य काळ्यापासून कडपत असतो, सजगुरा सुजगुरा सगळं उगवायचं.
आणि
हां, ती ज्वारी मग काय गोगऱ्या का करे देवाला गोगऱ्या वाटत तवा गोगऱ्या गोगऱ्या हां गोगऱ्या आपल्या ज्वारीच्या अवघड.
भुगरा घुगऱ्या घुगऱ्या काय असते ते? हां. आणि ते काय दही बी करून टा टाकते वाटते.
हा, दैवी मिसळून टाटा टाकायचं. आणि एवढं करतो रे.
तुम्ही कधी घेतलं का नाही मग?
नाही रे बाबा, आपण नाही हो, काय लबाड बोलावं,
एवढं तुम्ही आता वय झालं, तुम्हाला भेटलं नाही काय?
नाही भेटलं.
न- नशीब नव्हतं म्हणायचं.
तिची लालच नव्हती ना आम्हाला.
हां.
आम्ही पोरं पोरं जायचं मिळून, असंच पोरं पोरं समाजसारखी पोरं सगळी राहायची होय का, लहान थोडा यायची आणि ती इचून खात होती.
हां. हम्म, खाली पडलेलं.
हा, खाली पडलेलं ते काय खराब होत नव्हतं.
हां. हम्म, ते खराब होत नाही. हां, देवाचा म्हणल्यावर सगळे खाते तीन.
तेव्हापासून काला सुरू झाला.
होय.
हा.
आता ही ही कुठं जाते गाडी?
गाडी अशीच नदीला जाते. महाराज त्याला आता गाडगं फोडलं जातं, महाराज पळते त्याच्या मागं, गाडीच्या मागं जाते, पुन्हा पालखी ती मिळून पुढे जाते.
हां. होय.
कुठलं चॅनल?
माझी आपला Pakyache Vlogs आहे.
हा,
Pakyache Vlogs.
घेतलं. ए बाया, सगळ्या बाजूला या.
काय कारण होतं मग तू आज घुसायचं?